नमस्कार मित्रांनो, मी आलो आता आमच्या पनलीवरती. तर आता तुम्ही आमच्या पनलीवरती नजारा पाहू शक- शकता किती पाणी आलेलं आहे. काल रात्री खूप पाऊस पडला, त्या दरम्यान आमच्या पणलीला खूप पाणी आलेलं आहे. हे बघा, इथे आम्ही जे समोर जे पाण्याचा पांढरा कलर दिसतोय, जे फेस येतोय, तिथे आमचे कपडे धुतले जातात. त्यात आता उभं राहण्याची सुद्धा सोय नाही. हा बघा, पाणी बघा किती आलं आहे. हा बघा, एवढं पाणी. आमची पायवाट आहे, तिथून सुद्धा पाणी जाते, फुल पाणी आहे. हा बघा. खूप पाणी आलेलं आहे, पाणीच पाणी आहे सगळीकडे, पाहू शकता तुम्ही. कालपासून बोलतोय खूप पाऊस पडतोय, तर खरंच खूप पाऊस खूपच आहे. बघा, तर पाणीच पाणी आहे नुसतं सगळीकडे. पाण्याला बघा फोर्स पण बघा किती जाम आहे, फुल आहे. तिथून आता आपल्याला चालत जायचं आहे आणि खाली फोर्स बघा किती आहे, जाऊ पण शकत नाही, एवढाच फोर्स आहे पाण्याला. तरी पण आपण काय गावठी जा तर आपण आपल्याला काय टेन्शन नाही जाण्यास. बाहेरून पाहायचं तर नक्की तिथे धडपडणार तो, कारण फोर्सच तसा आहे. खूप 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 पाऊस पडतोय. आम्ही आत्ताच पंधरा मिनिटापूर्वी चिचघरच्या पुलावरती गेलेलो, मांदिवली चिचघर पूल आहे त्याच्यावरती. तिथे पण म्हणजे पुलाच्या वरून पाणी गेलेला, रात्री सकाळपर्यंत जात होता. आम्ही गेलो तेव्हा थोडा कमी झाला होता पाणी, त्यामुळे आम्ही इथे जाऊन थोडं सेल्फी वगैरे काढल्या. मस्त मस्त आहे एकदम व्ह्यू तर एक नंबर आहे इकडे. हा बघा आमच्या पनलीच्या वरचा व्ह्यू. इकडे सगळ्या सुपारीच्या बागा आहेत खाली, जवळजवळ तीन चार किलोमीटर खालपर्यंत सुपारीच्या बागाच आहेत. इकडे आमचा खांदाडा म्हणून आहे एरियाचं नाव, त्या खालीपर्यंत आहेत. तर इकडून आम्ही चाललोय देवळामध्ये. आमच्या देवळामध्ये मिरूग देणं आहे देवाचा, तर त्यासाठी मी देवळामध्ये चाललोय. चला भेटूया नंतर आपण.